आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सरकारचे प्रेम हे पुतना मावशीचे, जयंत पाटील. लाडकी बहीण योजना 3 महिन्यांसाठी, जयंत पाटील. महाराष्ट्रातील जनतेची लूट करणारे सरकार, फसव्या योजना आणण्यापेक्षा युवकांच्या हाताला काम द्या. महाराष्ट्रातून 17 मोठे उद्योग या सरकारने बाहेर नेऊन येथील 3 लाख युवकांना बेरोजगार ठेवण्याचं महापाप या सरकारनं केलंय. लाडकी बहीण अशा फसव्या योजना आणण्यापेक्षा येथील युवकांच्या हाताला काम दिले असते तर अधिक चांगलं झालं असतं. सरकारचं प्रेम हे पुतना मावशीचं असून ते महाराष्ट्रातील जनतेची लूट करत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळी अजित पवारांवर जोरदार टीका केली आहे. भाऊ अनिल देशमुखांसारखा असावा जो बहिणीला एकटा संकटात सोडून जाणारा नाही, असा टोला जयंत पाटलांनी अजित पवारांचं नाव न घेता लगावलाय. ते अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं राष्ट्रवादी पवार गटाचे प्रदेश संघटक सम्राट डोंगरदिवे यांनी आयोजित केलेल्या राष्ट्रवादी सुरक्षा कवच भाऊ आपल्या भेटीला या कार्यक्रमात बोलत होते. दरम्यान अजित पवारांच्या कपड्यांवरूनही जयंत पाटलांनी त्यांना टोला लगावलाय. निवडणुकीच्या काळात तुमच्याकडे रंगेबिरंगे कपडे घालून काही लोक येतील, त्यांच्यापासून सावध राहण्याचा सल्ला देत महाविकास आघाडीचे सरकार आले तर लाडक्या बहिणीच्या योजनेची रक्कम वाढवून देऊ. मूर्तिजापूरच्या महिला भगिनी प्रेमानेच संपूर्ण महाराष्ट्रात महिला सुरक्षा कवच योजना राबवणार असल्याचं मानस यावेळी जयंत पाटलांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचा आयोजक सम्राट डोंगरदिवे यांना उपस्थित हजारो महिलांनी राखी बांधून आपले रक्षाबंधन साजरा केला. यावेळी नागरिकांनी व महिलांना संबोधित करता ते प्रचंड भावूक झाले होते. कुठलीही अडचण आली तर तुमचा हा भाऊ सदैव पाठीशी असल्याचा विश्वास उपस्थित महिलांना डोंगरदिवे यांनी दिला. दरम्यान लाडकी बहीण योजनेवरून सरकार आणि विरोधकांमध्ये रंगलेला कलगीतुरा काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज मूर्तिजापूर इथं झालेल्या सभेत अनिल देशमुखांनी या योजनेवरून सरकारला चांगले चिमटे घेतले.
येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असेल, कारण हे जे सरकार आहे हे खोटारडं आहे. निवडणुका आल्या म्हणून भुलथापा देण्याचं काम करत आहे. मी तुम्हाला एक वचन देतोय, हे जे राष्ट्रवादी सुरक्षा कवच तुम्हाला आज मी देतोय, जर पुन्हा एक वर्षानंतर रिन्युअल करायचं असलं, तुम्ही मला सेवा करण्याची संधी दिली तर हे राष्ट्रवादी सुरक्षा कवच पुढचे 5 वर्ष मी तुम्हाला रिन्युअल करून देईल, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. वेळ भरपूर झाला साहेब, आपण भाषणातून आमचं मूर्तिजापूर दत्तक घ्यावं एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि तुमच्या सर्वांना मी नतमस्तक करतो. सगळ्यांच्या तर पाया लागू शकत नाही.
साहेब, या ठिकाणी सरपंच संघटनेचा पाठिंबा सुद्धा मला या ठिकाणी मिळालेला आहे. आमचे कुणबी समाज बांधव यांचा हे.